जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागात पाणी टंचाईचा सामना आतापासूनच आदिवासींना करावा लागतोय. शासनाने टँकर चालू केले नसल्याने गावकऱ्यांचे पाण्यावाचून मोठ्या प्रमाणावर हाल होत असताना युवा नेते अजिंक्य घोलप यांनी शिव आधार संस्थेच्या माध्यमातून आदिवासी भागात पिण्याच्या पाण्याचे टँकर पुरवण्याचे काम हाती घेतले आहे. कालपासून या पाणी वाटपास सुरू झाले आहे. कालपासूनच या वाटपास सुरुवात झाली. निमगिरी, खांडेचीवाडी, जयभीम वस्ती या ठिकाणी काल टँकरने पाणी पुरवठा करण्यात आला. आजनावळे, जळवंडी, चावण, खडकवाडी, देवळे या भागातून देखील गावकऱ्यांनी पाण्याची मागणी केली असल्याने या गावांना देखील पाणी पुरवठा करणार असल्याचे अजिंक्य घोलप यांनी सांगितले. या जलदान उपक्रमासाठी उद्योजक महेश वाघ, मोहन वाघ यांनी बहुमूल्य अशी मदत केल्याचे अजिंक्य घोलप यांनी सांगून त्यांचे आभार देखील मानलेले आहेत. तर ओंकार घोलप, चेतन भोईर, संदीप मुंडे, सागर साबळे, विठ्ठल रडे, पंकज गायतडके, वसंत साबळे हे नियोजनासाठी परिश्रम घेत असल्याचे सांगून अजिंक्य घोलप यांनी त्यांचेही आभार मानलेत. अजिंक्य घोलप व शिवाधार संस्थेच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या उपक्रमामुळे जनतेला काही प्रमाणात का होईना पाणी टंचाईपासून नक्कीच रिलीफ मिळतोय. JUNNAR TIMES, Nimgiri, Junnar.